लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीचे मतदान आज बुधवारी सकाळी 7 वाजेपासून सुरू झालेले आहे. या पार्श्वभूमीवर शहर पोलीस आयुक्तालयाकडून चोख पोलीस बंदोबस्त सर्व मतदारसंघामध्ये तैनात करण्यात आला आहे. मंगळवारी म्हणजेच पूर्वसंध्येपासूनच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये पोहोचेपर्यंत सर्व पोलीस यंत्रणेला हाय अलर्ट जारी केलेला आहे. संपूर्ण शहरात सुमारे 8000 पोलिसांची कुमक तसेच अर्धसैनिक बलाचे सशस्त्र जवान तैनात राहणार आहेत. मतदानाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी दुपारी भद्रकाली पोलीस ठाण्यात पोलीस अधिकाऱ्यांची काल संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत बंदोबस्त आराखड्यावर अंतिम चर्चा करून अंमलबजावणी करण्याबाबतची तयारी केली गेली. सायंकाळी सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षकांसोबत पोलीस उपायुक्त, सहाय्यक आयुक्त यांनी वायरलेस कॉलवरून बंदोबस्तात नेमणुकीबाबत आढावा घेत विविध सूचना केल्या. तसंच निवडणूक आयोगाचे पोलीस निरीक्षक यांनी पोलीस नियंत्रण कक्षाला सायंकाळी भेटी देत बंदोबस्ताचा आढावा बिनतारी संदेश यंत्रणेद्वारे घेतलेला आहे. तर संपूर्ण शहरात 13 पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्री 9 वाजेपासून मध्यरात्री 2 वाजेपर्यंत ऑल आउट मोहीम राबवण्यात आली. यामध्ये सराईत गुन्हेगारांची घरझडती घेण्यात येत होती. तसेच त्यांना 9 दिवसाकरता शहरातून हद्दपार करण्यात आलेला आहे. अशा 734 गुन्हेगारांची तपासणी यावेळी करण्यात आली. काही उपद्रवी लोकांना नोटिसा बजावण्यात आल्यात. रात्रीपासूनच शहर पोलीस आयुक्तालयाकडून शहरातील विविध भागांमध्ये वाहनांची तपासणी करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.